नमस्कार मित्रांनो एन वी क्रिएशन कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आठवणीतला धडा मुंग्यांचा विजय हा आज ऐकवणार आहे एक होते जंगल जंगलातील झाडांवर छोटे मोठे पक्षी माकडे खारी कीटक आनंदाने राहायचे त्या जंगलात एक हत्ती राहत होता तो आपल्या मोठ्या डोक्याने झाडांवर धडका मारायचा झाडे खाली पडायची पक्ष्यांची घरटी मोडून जायची अंडी फुटायची पक्षी भरारा उडायचे छोटे छोटे प्राणी इकडे तिकडे पडायचे सारे मग दुसऱ्या झाडावर जायचे सगळ्यांची धावपळ बघून हत्ती हसायचा सारे प्राणी पक्षी दुसऱ्या झाडाकडे गेले की तोही तिकडे जायचा ते झाड पाडायचा मग प्राणी पक्षी तिसऱ्या झाडाकडे जात हत्तीत तेही झाड पाडायचं शेवटी सर्वांनी मिळून हत्तीला विनंती केली की त्याने उगीच झाडे पाडू नयेत दुसऱ्यांना त्रास देऊ नये त्याने सुखात राहावे इतरांनाही सुखाने राहू द्यावे हत्ती म्हणाला तुम्ही कोण मला सांगणार मी आहे इथला राजा मला हवं ते करणार असे म्हणून हत्तीने सोंडेने एक झाड उपटले त्या झाडाच्या जवळच मुंग्यांचे भले मोठे वारूळ होते त्यात खूप मुंग्या राहायच्या मुंग्या हत्तीला म्हणाल्या हत्ती दादा आमचं घर पाडू नकोस रे इवल्याशा मुंग्यांनी दादा म्हटलेल्या हत्तीला आवडली नाही तो म्हणाला दादा नाही राजा म्हणा मला राजा एक मुंगी म्हणाली राजा दुसऱ्यांचं रक्षण करतो त्यांची घरं नाही पाडत तुझ्यासारखी हत्ती आता मात्र फारच चिडला हे चिमुरडे फारच बोलते आहेस असे म्हणत तो रागा रागाने मुंग्यांचे वारूळ सोंड्याने पाडू लागला त्याबरोबर वारुळातल्या सगळ्या मुंग्या बाहेर पडल्या आणि हत्तीच्या सोंडेत शिरल्या सोंड्याच्या आतील नाजूक कातडीचा त्यांनी कडकडून कर, चावा घेतला ची करत हत्ती ओरडायला लागला त्याला काही सुचे ना त्याने आपली सोंड झाडाच्या खोडावर धडा धड आपटायला सुरुवात केली आपटून आपटून हत्तीचीच सोंड दुखावली हत्ती रडकुंडीला आला मुंग्यांना बाहेर येण्यासाठी विनवू लागला मुंग्या म्हणाल्या इथून दूर जाशील की नाही हत्ती म्हणाला हो हो जाईन झाडं पाडायचं सोडून देशील की नाही हो हो झाडं पाडणं सोडून देईन मग हत्तीच्या सोंडेतून साऱ्या मुंग्या भराभर बाहेर आल्या तसा हत्ती मान खाली घालून निघून गेला सगळ्या पक्ष्यांना प्राण्यांना किटकांना आनंद झाला इवल्याशा मुंग्यांच्या एकजुटीमुळे आणि धाडसामुळे साऱ्यांचे संकट टळले सगळ्यांनी मुंग्यांना शाबासकी दिली या धड्याचे लेखिका उज्वला केळकर या आहेत असेच जुने मराठी बालभारती पुस्तकातील धडे किंवा कविता तुम्हाला ऐकायच्या असतील आणि परत आपल्या बालपणात रमायचे असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले मत आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आवडल्यास लाईक आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा धन्यवाद